नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र ती शिवांगीशी बोलत असते श तेव्हा शिवांगी म्हणते की मी इथे फक्त माझ्या बहिणीला शोधायला आले होते, परंतु मीच अडकत चालले आहे. तेव्हा अबोली मनाशी म्हणते, सगळे पुरावे हिच्या विरुद्ध आहे, पण माझं मन सांगत आहे की हिने काहीच केलेलं नाही, पण आता या केसवर काम तरी कसं करू? तेव्हा शिवांगी सांगते, तू ही केस सोडून दे, तुमच्या नात्यामध्ये माझ्यामुळे प्रॉब्लेम नको. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अबोली मात्र मनवाला सांगते, मला खात्री आहे शिवांगीने काहीच केलेलं नाही. दुसरीकडे मात्र मास्क घातलेला माणूस आता तिथनं पळत असतो, तेव्हा मात्र अबोली कोण आहे म्हणून त्याला पकडणारच असते. इतक्यात समोरनं अंकुश येतो आणि तो त्याला पकडतो आणि त्यानंतर मात्र त्याच्या डोक्यावर गन ठेवून तो म्हणू लागतो की हाच आहे तो मास्कमॅन, याच्या मदतीने त्या वाघाने सगळे खून केले आहे. तेव्हा मात्र आता अबोली त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढते आणि मात्र त्याचा चेहरा बघून आता तिथे असलेल्या प्रत्येकाला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.